नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. आता कोण राहिलेत त्यांच्या पक्षात, घरात बसून चिव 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 करावं, नारायण राणेंची उद्धव सेनेवर टीका. गेल्या दोन दिवसांपासून राज्याच्या राजकीय नेत्यांमध्ये दिशा सालियन प्रकरणावरून आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहे. अशातच भाजप नेते नारायण राणे यांनी पत्रकार परिषद घेत मोठा गौप्यस्फोट केलाय. यावेळी उद्धव ठाकरेंनी दोन फोन केले असल्याचा दावाही केलाय. राणे पत्रकार परिषदेत म्हणाले, ही घटना घडली तेव्हा मी मुंबईवरून घरी चाललो होतो. तेवढ्यात वांदे क्रॉस केल्यावर फोन आला मिलिंद नार्वेकरांचा. म्हणाले, दादासाहेबांना तुमच्याशी बोलायचंय. त्यांनी फोन घेतल्यावर मी म्हटलं, जय महाराष्ट्र साहेब, बोला. उद्धव ठाकरे म्हणाले, नाही साहेब, मला हे बोलायचंय, तुम्हाला मुलं आहेत, मलाही मुलं आहे. सध्या तुम्ही जे काही प्रेसला बोलता, आदित्यचं नाव घेता, माझी विनंती आहे की तुम्ही त्याचा उल्लेख करू नये. पुढे ते असंही म्हणाले, उद्धवजी एक गोष्ट लक्षात ठेवा, एकतर मी अमुक ठिकाणी अमुक यांच्यात कोण आहे याचा उल्लेख केला नाही. निरपराध एका मुलीचे अत्याचार करून हत्या झालेली आहे, आरोपींना अटक झाली पाहिजे हे म्हणतोय, त्यात तडजोड नाही. तुम्ही फक्त तुमच्या मुलाचं नाव घेतलं, त्याला संध्याकाळी जिथं जातो तिथं जाण्यापासून सांभाळा, सांगा त्याला हे बरं नाही. माझ्या घराच्या समोर तो डिनो मोरिया राहतो, तिथं लोक हे जमतात आणि काय साडेतीन ते चार तास धुमाकूळ घालतात, पण तुम्हाला सांगणार नाही म्हणून मी सांगितलं, तुम्ही त्यांना सांभाळा, असं नारायण राणे म्हणाले आहेत.